अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shree swami samarth. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलवर मी मनापासून स्वागत करते. तर चला मग आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की श्रावण महिना तर चालू झालेलाच आहे, तर आता श्रावणातला पहिला सोमवार येत आहे. तर या श्रावणात किती सोमवार येत आहेत, कोणती शिवामूठ अर्पण करायची आहे, किती शिवामूठ अर्पण करायचे आहेत, किती सोमवार येणार आहेत, त्याचे महत्त्व काय, पूजा कशी करायची, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला गेलेला आहे. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि उपासनेचा काळ. श्रावणामध्ये भगवान शंकरांची पूजा केली जाते. विशेष म्हणजे श्रावणी सोमवारचे व्रत हे खूप महत्त्वपूर्ण आणि फलदायी मानले गेलेले आहे. काही लोक संपूर्ण श्रावण महिनाभर उपवास करतात. श्रावणी सोमवारी महादेवांना जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक करतात. शिवलिंगावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचेही खूप महत्त्व आहे. श्रावण महिना हा अत्यंत आत्मशुद्धीचा, संयमाचा आणि साधनेचा महिना म्हणून ओळखला जातो. तर बघा, यंदा 25 जुलैपासून ते 23 ऑगस्टपर्यंत श्रावण महिना आहे. तर श्रावणी सोमवारचे व्रत करण्याचे खूप मोठे महत्त्व आहे. यंदा आपल्याला 4 श्रावणी सोमवार आलेले आहेत. तर पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलैला आलेला आहे आणि शिवामूठ आहे तांदूळ. दुसरा श्रावणी सोमवार 4 ऑगस्टला आलेला आहे आणि शिवामूठ आहे तीळ. तिसरा श्रावणी सोमवार हा 11 ऑगस्टला आलेला आहे आणि शिवामूठ आहे मूग. चौथा श्रावणी सोमवार हा 18 ऑगस्टला आलेला आहे आणि शिवामूठ आहे जव. आता शिवामूठ म्हणजे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर एक मूठ धान्य अर्पण करणे ही प्रथा आहे. प्रत्येक सोमवारी वेगवेगळे एक मूठ धान्य भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केले जाते आणि त्यानंतर मनोभावे त्यांची पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. तर श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान शंकरांसाठी शिवामूठ वाहण्याची परंपरा आहे. परंपरेनुसार महादेवांच्या पिंडीवर मूठभर धान्य अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते आणि आपल्या जीवनात जी काही रोगराई आहे, ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. तर शिवामूठ महादेवांना कशी अर्पण करायची? शिवामूठ अर्पण करताना, कोणतीही पूजा करताना प्रथमतः आपल्याला दिवा लावायचा आहे. महादेवांना आपण कधीही हळदी कुंकू अर्पण करत नाही. महादेवांना आपण भस्म किंवा लाल चंदन अर्पण करतो. शिवलिंगावर आपण कापसाचे वस्त्र अर्पण करायचे. त्यानंतर महादेवांना प्रिय असणाऱ्या गोष्टी अर्पण करायच्या. या गोष्टींमध्ये बेलपत्र, बेलाचे फळ, धोत्र्याचे फळ, रुईची पाने, गोकर्णीची फुले, कण्हेराची फुले, शमीची पाने, आघाड्याची पाने यांपैकी कोणतीही गोष्ट जी तुमच्याकडं असेल ती तुम्ही अर्पण करू शकता.
प्रथमतः बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर एक एक करून जेवढ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्या सर्व अर्पण करायचं आहे. त्यानंतर महादेवांना नैवेद्य म्हणून एक फळ देखील अर्पण करू शकता. यानंतर उजव्या हातामध्ये शिवामुठीचे धान्य घ्यावे. त्या शिवामुठीचे धान्य कधीही कोरडे अर्पण करायचे नाही, तर एक मूठ धान्य म्हणजेच पहिली शिवमूठ तांदूळ आहे तर पहिल्या सोमवारी एक मूठ तांदूळ घ्यायचेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, म्हणजे थोडेसे ओलसर तांदूळ झाल्यानंतर ते 3 वेळा शिवामूठ म्हणून महादेवांच्या पिंडीवर आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि यानंतर महादेवांची आरती करायची. जेव्हा आपण शिवामूठ अर्पण करतो तेव्हा ती शिवामूठ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. या मंत्राचे उच्चारण करायचे आहे. मग तुम्ही 3 वेळाही ते उच्चारण करू शकता आणि शिवामूठ अर्पण करू शकता. महादेव हे खूप भोळे देव आहेत. त्यांना जो भक्त मनापासून भक्ती करतो त्याला तो प्रसन्न होतो. शिवशंकराला जल, बेलपत्र, भस्म आणि रुद्राक्ष हे अतिशय प्रिय आहे. तर सोमवारी पहाटे उठून स्नान करून शिवलिंगावर तुम्ही जलाभिषेक करत ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता. श्रावण महिन्यातील सोमवारी व्रत करून शिवचालिसाचे पठणही करू शकता. यामुळे नकारात्मक विचार दूर होतात. तर या दिवशी तुम्ही जेव्हा महादेवांची पूजा करत असता तेव्हा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचाही जप करू शकता. त्यामुळे पाप नष्ट होतात, आपल्या मनोकामना पूर्ण होतात, सौभाग्याची प्राप्ती होते, आरोग्य चांगले राहते, धनधान्य समृद्धीचीही प्राप्ती होते. सोमवारी वाचण्यासाठी तुम्ही शिवमहिमा स्तोत्र वाचू शकता, रुद्राष्टक वाचू शकता, शिवतांडव स्तोत्र म्हणू शकता, लघुरुद्र किंवा महान्यास रुद्राभिषेक करू शकता, शिवपुराणातील कथा वाचू शकता, श्री काशीखंड कथासार वाचू शकता, श्री शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करू शकता. तर अशा प्रकारे येणाऱ्या प्रत्येक श्रावणी सोमवारात तुम्ही महादेवांची मनापासून पूजा करा. महादेव तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी नक्कीच दूर करतील.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे, सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्। ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद. shree swami samarth.